श्री मंगराय सिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव सिद्ध. अध्याय 11वा. कथा चितपटी देमव्वाची. मंगळवेढा हे गाव आरकेरीपासून उत्तर दिशेस जवळच आहे. तिकडे आपली भक्ती वाढवावी यासाठी गुरु अमोघसिद्ध व शिष्य मंगराया यांनी विचार केला, आपण तेथे जाऊन जिव्हाळा लावावा. म्हणून तेथे जाऊन गल्लोगल्ली फिरू लागले. ते गाव श्रीमंतीने गजबजलेले होते. कोणास वाटत नव्हते की त्या दोघांकडे पाहावे. प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतला होता. त्या गावात एक स्त्री अशी होती, ती आपल्या गरिबीशी झुंज देत होती. तिला 7 पुत्र व 7 सुना होत्या, परंतु त्यांच्याकडे धान्याचा फार तुटवडा होता. असेच दिवसाने दिवस जात होते, पण देवास ती फार आठवीत होती. त्याचवेळी ते दोघे गुरु शिष्य पुढे देमव्वाच्या गल्लीत दाखल झाले. त्यावेळी ते देमव्वा आपल्या दारी बसली होती. देव चालत येताना तिला दिसले. कोणत्याही मनुष्यास दुःख आल्यानंतरच देवाची किंमत कळू लागते. म्हणूनच ती देवास विनंती करत होती, माझे एवढे दुःख नाहीसे करा. याच वेळी देवाच्या भेटीचा योग जुळला. देव तिच्या दारी आल्यावर तिने त्या दोघांना आपल्या घरी बोलावले. त्यांच्या पायावरती तिने पाणी घातले व त्यांची षोडशोपचारे पूजा केली. पाणी पिण्यासाठी तांब्या भरून दिला. बसण्यासाठी बस्कर दिले. त्यांच्या चरणांवर डोके ठेवून सर्व व्यथा त्यांना सांगितली. आमची गरिबी एवढी दूर करावी असे म्हणून विनंती करू लागली. देवांना तिचा भक्तिभाव पाहून तिला काहीतरी द्यावे असे वाटू लागले. अमोघ सिद्धाने तिच्या वाड्यावरती भंडारा फेकला. त्याच वेळी तिच्या वाड्याची भरभराट सुरू झाली. वाडा धनसंपत्तीने भरून गेला. घरच्या सुना दागिन्यांनी मढवून गेल्या. घरी धान्याच्या राशी दिसू लागल्या. गाई म्हशी हमरू लागल्या. उंची वस्त्रे अंगावर दिसू लागली. शेळ्या मेंढ्याने वाडा भरून गेला. दुधा तुपाचे व दही ताकाचे रांजण भरलेले दिसू लागले. ते पाहून देमव्वा म्हणू लागली, देवा, आपली काय सेवा करू? देवा, आपण दिलेली एक भाकरी माझ्यासाठी बहुमोलाची आहे. ती देवाचे गुणगान करू लागली. अमोघ सिद्ध व मंगराया सिद्धाने विचार केला की आपण यांच्याशी भक्तीचे नाते जोडू. ते देमव्वास बोलू लागले, 3 वर्षे झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी येतो, तेव्हा आम्हाला तांब्याभर पाणी द्यावे, ओळख ठेवावी. असे सांगून देव आरकेरी मठास निघून गेले. अमोघ सिद्ध देवपण करत व मंगराय सिद्ध त्यांची सेवा करत काही दिवस निघून गेले. असे करत 3 वर्षे निघून गेली. मंगराया सिद्धास देमव्वाची आठवण झाली. तो आपल्या गुरुस म्हणू लागला, देवा, आपण मंगळवेढ्यास भक्त जोडला आहे. त्याचे कसे काय चालले आहे ते पाहून तरी येऊ. असा विचार करून मंगळवेढा या ठिकाणी दोघेजण पोहोचले. इकडे देमव्वाची धनदौलतीच्या दिमाखात राहत होती. देमव्वाच्या गल्लीमध्ये पोहोचले. ती देव आपल्याकडे येत आहेत हे पाहत होती. तिने मनी विचार केला, हे दोघे घरी आले तर आपणास फुकट त्रास होईल. म्हणून सुनांना व मुलांना झोपून राहावयास सांगितले. ती दारी बसून त्यांना ओळख देणार नव्हती. त्यांना धनसंपत्तीच्या जोरावरती ती बोलू लागली. देवाने तिला पिण्यास पाणी मागितले व म्हणाले, आम्हाला तू ओळखले नाहीस का? ती तर गर्वाने बेधुंद झाली होती. तिने देवास ओळखण्यास नकार दिला. आता तिला शिक्षा दिली पाहिजेच असा विचार मंगराया सिद्ध करू लागला. अमोघसिद्ध तेथून आरकेरी मठास जाण्यासाठी निघाले. पण मंगरायास वाटू लागले की आपण येथेच राहावे. अमोघसिद्ध म्हणाले, तू इथे राहिलास तर तू भक्तांना त्रास देशील, म्हणून तू एकटा इथे राहू नको. आपण दोघेही परत जाऊ. गावच्या पश्चिम दिशेस एक वडाचे झाड होते. त्या वडाच्या गार अशा छायेत ते दोघेही थांबले. गुरु अमोघसिद्धास मंगराया सिद्ध म्हणाला, आपण येथे विश्रांती घ्यावी. मी जरा गावात फेरफटका मारून येतो. अमोघसिद्धाने अंतराने जाणले. त्यास म्हणाले, तू भक्तांना त्रास देशील, तरी तू गावात जाऊ नकोस. मंगराया म्हणाला, मी भक्तांना कशाला त्रास देऊ? आपण परवानगी द्यावी गुरु. गुरु अमोघसिद्ध म्हणाले, आपणहून कोणास त्रास देऊ नकोस. तो गावात फिरावयास निघाला. आपल्या गुरूचा देवम्माने फार मोठा अपमान केला आहे. त्यासाठी तिला त्याची आठवण करून द्यायची आहे हा ध्यास मनी धरला होता. म्हणून काहीतरी वेगळे करून तिला जाणीव करून द्यावी म्हणून त्याने घेवाऱ्याचा म्हणजे तूप घेणाऱ्याचा वेष धारण केला व गल्लीमध्ये फिरू लागला व म्हणू लागला, तूप आहे का तूप, तूप आहे का तूप, अशी आरोळी देऊ लागला. माझे 1000 बैलाचे माप आहे, ते कोणी भरून देईल का? त्यावेळी गल्लीतील गृहिणी बोलू लागल्या, एवढे तूप आपणास येथे कोठे भेटणार नाही. ते फक्त देमव्वाच्या घरीच आपणास भेटेल. आपण तेथेच जावे. मंगराया तेथून पुढे देमव्वाच्या गल्लीत गेला व जोरजोरात म्हणू लागला, तूप आहे का तूप, तूप आहे का तूप. देमव्वास तो आवाज कानी पडला. ते ऐकून ती घेवाऱ्यास बोलावू लागली. मी आपणास 1000 बैलाचे माप देते, परंतु आपणास मला थोडा संस्कार द्यावा लागेल. आपण काही काळजी करू नका. मी 5 रांजण भरून लोणी व तूप ठेवले आहे. उद्या सकाळी आपण माप घेऊन जावे. मंगराया सिद्धाने त्यावेळची नाणी लाल म्हणून होती, त्यातील एक लाल त्याने देमव्वाच्या हातावर ठेवला. देमव्वा मनामध्ये म्हणू लागली, इतका संस्कार आत्ताच दिलाय, नंतर किती देईल? तिच्या आशेचा किरण उजळू लागला होता. देवास उद्या येऊन माप घेऊन जावे असे तिने सांगितले व तेथून निघून आली. इकडे देमव्वाने आपल्या सुनांना सांगितले की उद्या आपणास 1000 बैलांच्या तुपाचे माप द्यायचे आहे. तरी आपण कामास लागावे. पृथ्वीमोलाचा लाल आपणास संस्कार म्हणून लाभला आहे. त्या घेवाऱ्याने दिला आहे. त्यास तूप दिले पाहिजे. तरी रांजणातील लोणी काढून त्याचे तूप कडवून रांजण भरून ठेवावे. उद्या घेवारी तुपाचे माप घेण्यासाठी येईल. त्याची चिंता तिला वाटू लागली. धनाच्या हव्यासापोटी तिला रात्रभर झोप येत नव्हती. तिला तिच्या डोळ्यांपुढे तो लालच दिसत होता. मंगरायसिद्ध तेथून गुरु अमोघसिद्धाजवळ आला. रात्र होऊ लागली होती. त्यांनी तेथेच आपला तळ ठोकला. दोघांनी कशीतरी रात्र तेथेच काढली. सकाळचा दुसरा दिवस उजाडला होता. मंगरायसिद्ध उठला. गुरूची सेवा त्याने केली. आशीर्वाद घेतला व म्हणू लागला, मला आपण गावात जाण्यास परवानगी द्यावी. त्याचवेळी अमोघसिद्धांना जाणवले की हा गल्लीत जाऊन काहीतरी भक्तांना त्रास देईल. तू गावामध्ये जा, परंतु कोणत्याही भक्तास तू त्रास देऊ नकोस. त्यावर मंगरायाने मान डोलावून होकार दिला. परंतु आपला गुरु अमोघसिद्धरायाचा अपमान केलेला राग त्याला सारखा खुणावत होता. आता आपण काहीतरी किमया करून दाखवू. त्याने गुरु अमोघसिद्धाच्या बळावरती मायारूपाने बैलांची झुंबड तयार केली. ती बैलांची झुंबड घेऊन पुढे देमव्वाच्या गल्लीत दाखल झाला. ती बैलांची झुंबड गल्ली भरून होती आणि ती झुंबड येत आहे हे देमव्वाने पाहिले. धनाच्या आशेने तिचे मन आनंदित झाले व घराबाहेर येऊन ओरडू लागली, घेवारी आला रे, घेवारी आला. ती आपल्या सुनांना सांगू लागली, आपण जाऊन सुवासिनींना बोलावून घेऊन या. आपल्याला त्या तुपाच्या रांजणांचे पूजन करायचे आहे. तेव्हा सर्व सुवासिनींना सुनांनी बोलावल्यावर त्या देमव्वाच्या वाड्यास आल्या. एकत्र जमल्या. त्यांनी सर्व रांजणांचे पूजन केले. रांजणांचे झाकण उघडण्यासाठी देमव्वा पुढे झाली. तिने झाकणास हात लावला. त्याचवेळी मंगरायसिद्धाने आपल्या वाटव्यातील भंडारा फेकला. ज्यावेळी मंगराया सिद्धांनी भंडारा फेकला त्या विद्येच्या जोरावरती ते सर्व रांजण पांढऱ्या किड्यांनी भरून गेले होते. तिने झाकण उघडल्यावर आत पाहिले तर रांजण पूर्ण पांढऱ्या किड्यांनी भरला होता. असे सर्व रांजण तिने पाहिले, पण सर्व रांजण किड्यांनी भरले होते. ती भांबावून गेली होती. तिच्या आनंदात विरजण पडले होते. आता आपण त्या घेवाऱ्यास तूप कुठनं द्यायचं? ती त्या घेवाऱ्यास सांगू लागली, सर्व तुपामध्ये किडे झाले आहेत. आता मी तुला तूप कुठून देऊ? हे ऐकून घेवारी मंगरायसिद्ध म्हणाला, तुला तूप देता येत नसेल तर माझा घेतलेला संस्कार परत दे. देमव्वा मग म्हणाली, तो संस्काराचा लाल मी खर्च केला आहे. आता मी आपणास संस्कार तरी कुठून देऊ? घेवारी मंगरायसिद्ध म्हणाला, आता ते मला सांगून काही उपयोग नाही. तू मला संस्कार कुठूनही दे, ते मला माहीत नाही. तो दिल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
त्या बैलांच्या झुंडीमुळे गल्लीतील लोकांना आत बाहेर करता येईना. सर्व गल्लीतील लोकांना फार मोठी कोंडी झाली होती. ही वार्ता गाव चावडीवरती समजली. देमव्वाने तूप देतो म्हणून घेवाऱ्याकडून एका लालचा संस्कार घेतला होता. परंतु तिच्या तुपाच्या रांजणामध्ये किडे झाले आहेत. त्यामुळे घेवारी ते किडे झालेले तूप कसा घेईल? म्हणून घेवाऱ्याने आपला संस्कार परत दे असे म्हणून हट्ट धरला आहे. तो संस्कार तिने खर्च करून टाकला आहे. आता तिच्याकडे परत करण्यासाठी पैसे नाहीत म्हणून घेवारी तेथेच थांबला आहे. चावडीवरती देमव्वास बोलावून घेतले. सर्व विचारपूस झाली. तिला सर्वांनी कट्ट्याच्या खांबाला बांधून गावातील सर्व लोक मारू लागले व बोलू लागले, जर तू संस्कार म्हणून घेवाऱ्याकडून घेतलेला त्याचा संस्कार लाल परत केला नाहीस तर गावास फार अडचण निर्माण होईल. तेव्हा देमव्वा म्हणाली, माझ्याकडून तो संस्काराचा लाल खर्च झाला तरी मी सोने नाणे विकून तो परत देईन. हे ऐकल्यावर देमव्वास तेथून घरी पाठवले. घरी येऊन ती उतरंडीत सोने नाणे पाहू लागली. ज्या मडक्यात तिने हात घातला त्यात विंचू काटे तिच्या हाती लागले. हे देवाने घातलेले कोडे तिला समजून आले नाही. घेवाऱ्यास ती सांगू लागली, सोन्याच्या जागी विंचू काटे तयार झाले आहेत. आता धान्याने घर भरलेले आहे तरी त्याने आपली भरपाई करून देईन. देवाने धान्यावरती भंडारा फेकला. धान्य जळून खाक झाले. त्याचा कोळसा झाला. आता म्हणे गाई म्हशी विकून भरपाई देईन. घेवारी म्हणाला, तुझ्यामुळे मला उशीर झाला आहे. लवकरात लवकर तू मला संस्कार परत दे. देमव्वा भरभर गाईच्या गोठ्यात गेली. पाहिले तर तेथे गाई म्हशी मरण पावल्या होत्या. तेव्हा त्यास म्हणाली, गाई म्हशी मरण पावल्या आहेत. आता मी शेळ्या मेंढ्या विकून भरपाई करून देईन. आता पण ती आपल्या श्रीमंतीच्या तोऱ्यातच बोलत होती. सर्व गावासह ती मेंढवाड्यास आली. तेथील चित्र पाहिले तर सर्व मेंढ्याही मरण पावल्या होत्या व त्यांच्या लेंड्या झाल्या होत्या. ते पाहून देमव्वाचा मोठा पुत्र जेटप्पा हा विचित्र प्रकार पाहून चकित झाला. त्याच्या अंगी देव संचारला. त्यास जाणवू लागले, आपल्या आईच्या लबाडीमुळे हा सर्व प्रकार घडला आहे. तिने देवाचा अपमान केला आहे. तो खेळत खेळत सर्व गावापुढे आला व आपल्या मातेस बोलू लागला, तू देवास अपमानित केले आहेस. त्यांना तू ओळख दिली नाहीस. त्यांचे वचन तू पाळले नाहीस. प्यायला तांब्याभर पाणी दिले नाहीस. तुझ्या घरचे त्यांनी नंदनवन केले ते तू विसरलीस. त्यामुळे देवाने कोडे घातले आहे. म्हणून तुला मार खावा लागला. तुपामध्ये किडे झाले. धान्याचा कोळसा झाला. गाई म्हशी मरण पावल्या. शेळ्या मेंढ्याही मरण पावल्या. त्यांच्या लेंड्या झालेल्या आहेत. सर्व राखणदार गडी पण निघून गेलेले आहेत.
हा सर्व प्रकार जेटप्पाने गावासमोर कथन केला व जेटप्पा शांत झाला. देव मंगराया सिद्धाचे नाव घेत घेत स्वार झाला. तेव्हा तेथे देमव्वाचा मनात प्रकाश पडला. देवाचा अपमान मी केला म्हणून हा सर्व प्रकार घडला आहे. माझ्या श्रीमंतीच्या गर्वामुळे हा सर्व प्रकार घडला आहे. तिला देवाची आठवण झाली. ती देवास शरण गेली. आपला मी अपमान केला. मला आपण माफ करावे. श्रीमंतीच्या धुंदीत मी आपणास ओळखले नाही. म्हणून माझ्या घराची आता लयलूट झाली आहे. ती आपण थांबवावी. माझी चूक माझ्या पदरात घाला. म्हणून तिने मंगराया सिद्धाच्या चरणावरती डोके ठेवले. तिची चूक तिला उमगली आहे हे समजल्यानंतर देवाने आपला खेळ थांबवला व म्हणाले, चल, तू अगोदर माझ्या गुरूचा फार मोठा अपमान केलास, त्यांची पहिली माफी माग. माफी मागितल्यानंतरच माझा जीव शांत होईल. माझा गुरु गावाच्या पश्चिम दिशेस वडाच्या झाडाखाली बसला आहे. सर्वजण मिळून त्या ठिकाणी आले आणि लोटांगण घातले व अमोघ सिद्धाच्या चरणावरती आली व मला माफ करा, मला माफ करा अशी विनंती करू लागली. सर्वांनी मिळून अमोघ सिद्धाचे दर्शन घेतले. मंगराया गुरुस म्हणाला, आपण तिला एक भाकर दिली, आता अर्धी भाकर द्यावी. एक भाकर दिल्यानंतर श्रीमंतीची धुंदी चढते. देमव्वास मंगराया समजावू लागला, एका भाकरीची अर्धी भाकर देतो, पण आम्हास परत कधी तू विसरू नकोस. मग सर्व गावाने मिळून वाजत गाजत त्यांना मिरवणूक काढत गावामध्ये आणले. गावामध्ये त्यांची पूजा केली व गाव म्हणू लागला, सर्व प्रजेला आपण सुखी ठेवावे. त्याने सर्वांना भंडारा लावीत देमव्वाच्या घरी आणले. देमव्वाने त्यांच्या चरणावरती पाणी घातले व मनोभावे पूजा करू लागली. बसण्यास बसकर दिले. ते पाहून देवांना माया फुटली. अर्धी भाकर तिला दिली. धनसंपत्ती परत आली. गोठ्यामध्ये गाई म्हशी हंबरू लागल्या. मेंढ्या जिवंत झाल्या. सर्व घर आनंदित झाले. मंगराया सिद्ध व अमोघ सिद्ध या दोघांची करणी आगळी आहे. त्या दोघांची जोडी आता भक्तांना त्यांची गोडी लागली आहे. मंगळवेढा गावातील लोकांशी भक्ती जोडून ते निघून आरकेरी मठास आले. देमव्वा म्हणत होती, देवा, मीही आपणास कधीही विसरणार नाही. नित्यनेमाने आपली सेवा करीत राहीन. आपली अशीच सेवा घडावी ही चरणी प्रार्थना करतो आहे. अध्याय 11वा समाप्त.